खोटं वागतात ना लोक. म्हणजे आत्ता आत्ता निक्की जरा निक्कीला पुळका यायला लागला आहे सूरजचा.
हां, तेच एक्झॅक्टली मी तेच म्हणणार होतो.
निक्की आत्ता जान्हवीबद्दल काहीतरी सॉफ्ट झाली आहे.
हां,
तर मग तुमचं ते वागणं खरं होतं का आत्ताचं वागताय ते खरं आहे?
का आत्ताच
त्याला जर ॲक्टिंग करायची असेल तर त्याला त्याचा नक्कीच फायदा होईल, कारण त्याला त्याच्याकडे जे जे ज्या गोष्टी आहेत, त्याचं बोलणं आहे, त्याचं बोबडं बोलणं आहे किंवा त्याचा रंग आहे, त्याचा त्याचं दिसणं आहे, त्याची हेअरस्टाईल आहे, तर ह्या गोष्टींचाच वापर करून लोकं त्याला कास्ट करणार.
नमस्कार, Marathi Tv Media मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर फिनालेच्या खूपच लवकर, खूपच आधी पॅडीदादांना एक्झिट घ्यावे लागले. पॅडीदादा आहेत आपल्यासोबत. पॅडीदादा, कसे आहात सगळ्यात आधी?
मी छान आहे, तुम्ही सगळे कसे आहात?
मस्त मस्त. खूप लव म्हणजे आता फिनाले एकच आठवडा होता, इतक्या लवकर एक्झिट, वाईट वाटतं थोडं.
थोडंसं वाईट वाटतं, पण एका गोष्टीचं बरं वाटतं की मी ज्या जो हेतू घेऊन आत घराच्या आत गेलो होतो त्याच तो तो हेतू जसा तसा घेऊन मी बाहेर आलेलो आहे. ज्या ताटमानेनं मी गेलो होतो त्या ताट ताटमानेनं मी बाहेर आलो, त्यामुळे त्याचं त्याचा एक आनंद आहे.
तुम्ही कमेंट्स वाचल्यात का? कारण की कमेंट्समध्ये खूप प्रेम करतायत लोकं तुमच्यावरती, कारण की त्यांचं म्हणणं होतं की नाही, डिझर्व करत होता तुम्ही टॉप फाईव्ह. काय वाटतं, कोण आहे ती एक जा- व्यक्ती जिने तुमची जागा घेतली, कदाचित त्यांनी आता या जागी ह- असायला हवं होतं?
ह्या आत्ता जे लास्ट जे नॉम एलिमिनेशनसाठी आम्ही चार लोकं उभे होतो, तर धनंजय होता, जान्हवी होती, मी आणि अंकिता होतो. तर मला असं वाटतं की ह्या धनंजय किंवा जान्हवीपैकी कोणतरी एलिमिनेट होईल याबद्दल मला खात्री होती, ना की मी. तर धनंजय पहिले वाटलं होतं की धनंजय जाईल, पण धनंजय राहिला. मग नंतर वाटलं होतं की जान्हवी जाईल, पण जान्हवी पण गेली. सो ह्या दोघांपैकीच कोणतरी जाईल असं मला याची खात्री होती खरं तर.
दादा, तुमची आणि सूरजची मैत्री खूप जास्त शाईन झाली, सगळ्यांना आवडली ती. कसं बॉन्ड तुमचं झालं, कशा पद्धतीने तुम्ही आतमध्ये बॉन्ड केलं?
ह्यासाठी मी कुठली गोष्ट ठरवून गेलो नाही किंवा मी माझ्या आयुष्यात पण, वैयक्तिक आयुष्यात पण मी असं कधी ठरवून एखाद्याची दोस्ती करायची आणि मग त्याचा फायदा घ्यायचा किंवा गैरफायदा घ्यायचा हे असं मी माझ्या पर्सनल आयुष्यात कधीच केलं नाही. ते तसंच तिथंही झालं की आधी मला मी त्याला बघितलं होतं तेव्हा मी त्याला बघितलं, म्हटलं हाय, कारण ह्याचे काही रील्स मी बघितले होते, तर तो येणार का ये झापक झुपक मी आज जायचं शार्ट करायचं. तर म्हटलं अरे नाही नाही भाई, इससे तो अपनी नहीं जमेगी. पण जसा तो बोलायला लागला तर त्याचं रीलमधलं वागणं आणि ॲक्च्युअल वागणं याच्यामध्ये फरक होता. तर म्हटलं हा माणूस जरा वेगळा आहे, म्हटलं हा खूप सरळ मार्गी आणि क्लिअर कट बोलणारा, जरी तो बोबडा असला तरी पण गोष्टी त्याच्या जे थॉट्स होते ते खूप सरळ मार्गी होते. आणि म्हटलं की हा वेगळा आहे. मग मी मग अशा लोकांना आपण जास्त एक्सप्लोअर करायला लागतो, जास्त त्यांच्याबद्दल विचारायला लागतो. मग त्याच्याशी बोलत गेलो बोलत गेलो बोलत गेलो आणि म्हटलं की अरे हा खूपच वेगळा आहे. तर म्हटलं ये भाई इससे अपना जमेगा. आणि मग तिकडे ती दोस्ती आपोआप सुरू झाली. आणि मग काही गोष्टी त्याला सांगणं, काही गोष्टी ज्या ह्या जगात म्हणजे तो फक्त गावाकडे राहिला, त्याला पुण्यात यायला पण जमत नाही. मी त्याला विचारलं, समजा मी पुण्यात आलो तर येशील का? तर नाही दादा, मला ते वाचताच येत नाही, मग ते असं नाही तसं. म्हटलं बरोबर, अच्छा, म्हणजे मला जर भेटायचं असेल तर मी तुझ्याकडे तिकडे यायचं. हां या ना तुम्हीच, मग नाही तर मग मला गाडी पाठवा. म्हटलं नाही, गाडी पाठवण्यापेक्षा मी येणं जास्त मला ब सोपं जाईल. तर तो तो अशा पद्धतीचा तो मुलगा बघितल्याच्यानंतर मग सतत त्याच्यासोबत राहणं, त्याचा एक सहवास आवडणं, बाकी किरकिर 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 चालू होती घरात अख अखंड, त्यापेक्षा मी त्याच्यासोबत माझा वेळ घालवत होतो आणि जो मला आवडतही होता, जो मनापासून मी त्या त्याच्यासोबत त्याला काही गोष्टी सांगणं की त्याच्या त्याच्या काही गमती, त्याच्या काही वागण्यातल्या गमती होत्या, त्या तिकडचे काही गावाकडचे किस्से होते, तर त्या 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 गोष्टींमध्ये मी जास्त रमलो खरं तर. आणि मला आनंद आहे की मी काही न ठरवता त्याच्या इतका कनेक्ट झालो. खरं तर मी ठरवलं होतं की फार कोणाशी कनेक्ट व्हायचं नाही, कारण ते तिथनं निघताना मग तुम्हाला खूप इमो त्रास होतो आणि इमोशनल तुम्ही होता आणि मग त्याचं सल मनात राहतं. पण मला एका गोष्टीचं खूप बरं वाटतं आहे की जरी माझा त्याच्याशी बॉन्ड झाला तरी मला निघताना मी मला I am sure की मी बाहेर आल्याच्यानंतरसुद्धा मी त्याच्याशी तसाच असणार आहे, जो कारण तो खोटा मुखवटा नव्हता, तो खरा जो काय मला त्याच्याबद्दल वाटत होतं ते खरेपणा होता आणि त्याचाही तो खरेपणा मला आवडला होता.
तुम्ही बोलला होता.
सो मी आयुष्यभर त्याच्यासोबत असणार आहे.
दादा, आम्ही बघितलं तुमचं आणि निक्कीचं जास्त पटलं नाही घरामध्ये, <laughs> अजिबात पटलं नाही. काय वाटतं, काय गेम खेळते ती किंवा कशा पद्धतीने तो लोकांना आवडेल असा गेम असं वाटतं का?
खोटं वागतात ना लोक. म्हणजे आत्ता आत्ता निक्की जरा निक्कीला पुळका यायला लागला आहे सूरजचा, निक्की आत्ता जान्हवीबद्दल काहीतरी सॉफ्ट झाली आहे.
हां, तेच एक्झॅक्टली मी तेच म्हणणार होतो. हां,
तर मग तुमचं ते वागणं खरं होतं का आत्ताचं वागताय ते खरं आहे?
काय आत्ताच
म्हणजे तुम्ही खोटे वागत होता तेव्हा.
हां.
तर ते असे खोटे वागणारे लोक असतात ना, ते ह्या घरात काही वेळ सर्वाईव्ह करतील, लोकांना वाटेल की अरे सॉलिड आहे सॉलिड आहे, पण ते खऱ्या आयुष्यात आणि खऱ्या जगात तुम्ही तसं वागून तुम्ही चालत नाही. लोकं तुमच्यापासून दुरावतात आणि तुमच्या करिअरवर, तुमच्या प्रोफेशनल गोष्टींवर याचा खूप परिणाम होतो आणि तो बाहेर आल्याच्यानंतर लोकांना लक्षात येईल नक्की.